शेतकरी कुटुंबातील मुलगी झाली PSI. धुळे तालुक्यातील नगाव गावातील रहिवासी श्री रवींद्र श्रीधर पाटील यांची ज्येष्ठ कन्या निकिता रवींद्र पाटील यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या घेण्यात येणाऱ्या MPSC या परीक्षेत पोलीस उपनिरीक्षक या पदी निवड झाली. 1 ऑगस्ट वार गुरुवार रोजी सायंकाळी निकाल जाहीर झाला. श्री रवींद्र श्रीधर पाटील यांना तीन मुली आणि एक मुलगा आहे. निकिता रवींद्र पाटील ही ज्येष्ठ कन्या आहे. लहानपणापासूनच ती जिद्दी होती. पोलीस उपनिरीक्षक बनण्याची सातत्याने अभ्यास करून तिने बाजी मारली. पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत धुळ्याचे सात विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. दोन मुली निकिता पाटील, हर्षदा देवरे आणि पाच मुलं देवेंद्र खैरनार, गुरुप्रसाद चव्हाण, मुकेश पाटील, सचिन बोरसे, प्रशांत जाधव या विद्यार्थ्यांनी बाजी मारली. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रतिनिधी योगेश पाटील, धुळे.